तुम्ही उभा.
कोणाला पाहून भरतजीला राम समजते, गैरसमजते तर लक्षात ठेवा. तुम्ही राम कधी मारुती याप्रमाणे माझ्यामुळे काही करून नाही. तुम्ही विष्णू
पोरगा आहे, मुलगा आहे, मुलगा.
सिद्धीला घेऊन जाण्याप्रमाणे लंकापती राजा रामाला मारा, लंकेचा राजा विभीषणाला करा.
आन
लंका व्हा होती म्हणा.
तुझ विना मी सकळ वर्ताना सरताना भूमी भार.
अत्यंत अंतकरण भरून आलं.
गमन येथे ती प्राण आता सांडीन.
या पद्धतीनं इथं पळून येणं हे का बरोबर?
ती न वचता.
या पद्धतीनं जाणारच नाही मी आता. हो, माझं अंतकरण भरून आलेलं आहे. अशा पद्धतीनं आज
सर्वांगी स्वेद कल्लोळ चालिला कपी विकळ जाऊ पाये.
डोंगर हातावर घेतलेला मारुतराय याप्रमाणे महाराज अंत
देखता कपीचे चिन्ह श्रीरामी प्रेमाची गहन, भरत झाला मूर्छांपन ते भावाची जाण विसरला.
गहन विसरला. मारुतरायाचं ते बोलणं आणि ती अवस्था भगवान प्रभू रामचंद्राबद्दलचं अंतकरणाचं निश्चित प्रेम ते ऐकलं भरतजी. भरतजी म्हणजे आम्ही रामाचे भाऊ म्हणतो, भक्त म्हणतो, घरादाराला सोडून बायकोला सोडून इथं येऊन बसलो तरी आमच्यामध्ये हे याप्रमाणे भगवान परमात्मा अंतकरणामध्ये भरला.
श्रीरामी.
मी कोण आहे याची आठवणच राहिली नाही बघा.
नाटवे क्रिया कर्म नाटवे धर्माधर्म नाटवे रूप नाम भरत प्रेम पडियला.
हो, पहिला मी कोण आहे याची आठवणच राहिली नाही महाराज. मी भरत आहे रामाचा बंधू याची आठवण न राहिल्यामुळं भरतजीला मूर्छना आली. नाथराय म्हणा लागलेले, मूर्छना येऊन भरतजी पडले. मारुतरायानं पाहिलं आता तर मारुतरायाचे विचार तर पुढे बोला.
आणि इकडे कपिनंदन झाला ती स्मयान पण श्रीराम न होण्या कोण मज संपूर्ण लक्षणा.
हो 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 हो. मारुतरायाला नवल वाटलं, मी ज्याला राम समजला पण हा राम नाही. रामाला चक्कर येईना, दुसऱ्याला चक्र आणते राम. चक्र आलेले गेले की उठून ते बसले दादा, जाऊन येऊन जाऊन येऊन, इकडून तिकडून इकडून तिकडून इकडून तिकडून. चहाची सोय झाली आणि भरू या पद्धतीनं काय बोलतात पुढे ऐका.
आणि श्रीरामा सादृश्य देही कंसे उना नाही रूप लावण्य गुण काही मुये नाही श्रीरामा.
नाही मारुतरायांचे विचार त्या ओळीमध्ये. भरतजी हरिचे दास, जसा भगवान तसे त्याचे भक्त असतात. महान भगवत भक्त महाराज भरतजी, म्हणून मारुतरायाला रामप्रभू सारखे दिसले, दुसरं काही कारण नाही.
आकार मान नेट नेटकार मेघ श्याम तनु देखा कासे पितांबर सुरेखा स्वरूप देखा न साजिरे.
तनु देखा साजिरे कोण सुंदर रूप दिसायला लागलेले महाराज. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवून पितांबर सुंदर प्रकारचा परिधान केलेला आहे. मारुतराय बोलू लागले, पण हा राम असावा आम्हाला अजून काही निर्णय लागला नाही बोला.
आणि कपी विचारी मनात तव झाला सावचित घालूनी लोटांगण त्वरित कपिनाथ विनविला.
हो हो. कारण भरतीला मूर्छेला आलती पडला होता. मारुता उभेच होते डोंगरून तशीच महाराज. थोड्या वेळानं मूर्छेला गेली, चक्कर गेली, चक्कर जास्त वेळ राहत नाही. आता लई वाजत ना झाले आता. तरी ह्या पद्धतीनं चक्कर गेली. काय म्हणतात बोला
आणि तू रामाचा
विचारणार कोण? तुम्ही म्हणजे भगवान रामाचे भक्त आहात, रामदूत आहात, मला बंधू आहे, मला रामाचं भजन आहे. लावा किरा ती होते.
ऐकी श्रीरामाचे नाम नाटवी श्रीरामाची कर्म नदी के श्रीरामाचे परम भजना धर्म.
हो, मी एक अशा पद्धतीने उठले भरतजी. मी रामाचा बंधू आहे, पण मला
त्याचे चिन्ह तव तळी बाण ओढीत.
मारुत्रे बाणाला बोलायला लागले, बाण बोलत नाही. बाण असताना मारुत्रेला महाराज खाली खाली ओढत आहे, भरत महाराजाकडे नेत आहे बोला.
उदया येईल दिवाकर म्हणून सौमित्रा रघुवीर घेऊन आला मज समोर बाण सत्वर तेथे ओढी.
त्या ठिकाणी महाराज वेळ होईल म्हणून बाण असताना मारुत्रेला खाली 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 ओढीत आहे बोला.
की उठोनी सौमित्रा वधोनी आदस श्रीराम करोनी बिभीषण राजधरम स्वय सत्वर तेथे आलाय.
त्या ठिकाणी विचार करतात कोण मारुत्रे बरखे. प्रभू रामानं त्या ठिकाणी लक्ष्मणाला उठविलं, बिभीषणाला राजावर बसविलं आणि मला बोळाय म्हणून बाण वाठा लावला काय असा विचार करायला लागले बोला.
मिनम पुस्तका सर्वथाना पवेची स्वामी कार्यार्था अधिक माझ्या जीवित्व व्रता कोण अर्था जात असे.
हो, मारुती म्हणले जळो माझे कर्म वाह्या केली कट, मी काय माझ्यानं गुरुसेवा झाली नाही, मला उशीर लागला म्हणून रामानं बाण वाट लावला बोला.
आईसा झाला ती दुःखी सवेची बाणा तेल अवलोकी तव तो ओढी अधोमुखी एकाएकी सत्वरा.
असो त्या ठिकाणी बाण मारुतीला खाल खाली खाली ओढीत आहे बरं काय बोला.
कार्य साधेच माझना वेग करीना देह बदना म्हणून कृपाळू रघुनंदन सत्वर बाण पाठविला.
माझ्यानं रामाचं कार्य होईना, रामानं कृपा केली आणि बाण वाटा लावला असं मारुत्रे म्हणायला लागले बोला.
आता सो काही भलते आज्ञा करणे निश्चित स्वयानुसार लाभाना ते विलंब येथे नाही करू.
असो काही बाण आलाय ना बोळा येऊन जावा म्हणले संघ, बाणावर अंग टाकलं आणि बाणासंग मारुत्रे निघाले बोला.
हनुमानाज्ञेचा किंकर आज्ञानुलंघी अनुमात्र टाकिले बाणावरी शरीरा निघाला सत्वर बाण वेगे.
हो, बाणावर अंग टाकलं आणि बाणासंग मारुत्रे निघाले. कोठं आले बोला.
पातला अयोध्येचा राम पुढे देखील नंदीग्राम रचनाती मनोरम भक्तोत्तम भरत जेथे.
भरत महाराज त्या ठिकाणी भजन करू नंदीग्रामाच्या ठिकाणी त्या बाणानं मारुत्रेला आणलं बोला.
एका जनार्दना शरणा दोघाची भेटी अति घना दोघे प्रेमळ संपूर्ण दोघे दोन्ही पणा
स्वतः आहे. भरत महाराज आणि हनुमंतराय आता दोन साधूची भेट होणार आहे बरं काय, बोला.
एका जनार्दना कृपाळू जननी गोड न खाये बाळा वाचुनी मुखीचा घास काढून माझ्या वदनी घालिता.
माझी गुरु माऊली फार कृपाळू आहे बरं काय. माझ्या माऊलीला जे गोड वाटलं तिनं खाल्लं नाही बरं काय, आपल्या मुखातला घास काढला आणि माझ्या मुखामध्ये घातला, बोला.
जे अत्यंत खावणे.
लहान लेकरू आहे, त्याला.